नाही म्हणून हं?
हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना?
दूध बघितले की लय चारा चारा.
सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तर दिवसाला सुरुवात ही झालेली आहे.
अय अय नको नाही दाखवायचे, नको नाही दाखवायचे तू
आणि इकडे जे आहे तरी चेरीसोबत जे आहे तर खेळत आहे.
मला नका दाखवी ती.
त्यांचं उठलं की चालू होतं त्या दोघी जणींचं जे आहे ना की सकाळी दिवस निघाला ना निघाला बाबा की चालू झालं, असं आहे त्यांचं.
नको लय मारती छोटी.
साखर टाक टाकावं लागेल डब्यामध्ये.
आई हो, लय गुडघ्याला नको मारती.
नको मारती, आगाव झाली ती. जाऊ दे, तुला पण तसंच पाहिजे माहिती आहे. सारखंच घेऊन बसते त्याला, काही गरज आहे का घेऊन बसण्यावरून? नाही घेतलं तर होऊन जातोय.
नाही घेतलं तर होऊन जात. त्या अंगावर उड्या मारती.
अंगावर उड्या मारते नाही रे म्हणजे जानू म्हणजे शोना.
मला इथं
आज जे आहे ना तर आज जे पावसानं जे आहे ते विराम घेतलेला आहे. विराम म्हणजे असं नाही आहे की नाही म्हणून अरे बापरे नको ना पिल्या. बघा, विराम म्हणजे असं नाही आहे की पाऊस नाही म्हणून नाही आहे, फक्त काय आहे की आज आबाळ आहे आणि जी बारीक बारीक रिमझिम रिमझिम जे पाऊस येत होता ना तर ते बिलकुल बंद आहे.
नाहीये आज तर काहीच नाहीये, फक्त हवा आहे.
आणि हवा आहे, हवा आहे, हवा आहे, हा थंडीगार हवा आहे पण पाऊस नाही आहे असं आहे.
लय थंडी थंडी, पाऊस नाही.
आणि हे माझे नटखट बाळ जे आहे ना तर मला खूप आगाव आणि तरुष परेशानी करतो.
आई गं,
चल बाजूला, असं चालतं आमच्या माई.
हम नहीं छड़केंगे मैं
नाही छडकेंगे मा, चलो चलो बैठ जाओ.
नहीं.
चल मला हे करायचं नाही, आज केस धुवायचे आहेत बाबा. माहित आहे का काय झालं, दोन दिवस झालं ना तर पाऊस चालू असल्यामुळे जे आहे ना तिचे केस धुण्यात आले नाही.
लई चेरीला घ्या आतमध्ये.
हा पड तिकडं, चिरीला घ्या आतमध्ये, जाऊ दे तिच्या जरा घरी. आणि काय आहे माहिती का, तर दोन दिवस झाले हिचे जे आहे ना केस मला धुण्यात नाही आले, तर आज धुवून टाकायचे. काय होईल जर का धुवून टाकलं ना तर चांगलं होऊन जाईल. चल तर चला इकडं माझे जे आहे ते मी कामं करून घेते. तुम्ही व्हिडिओ जे आहे तर न स्किप करता पहा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इकडे जे आहे ते बघा मोबाईल हे जे आहे ना कंटिन्यू हातात पाहिजेत आमच्या. आमच्या इथं मोबाईल खूप लागतात.
ओय मी थोडी घातली.
एकाच्या झालं की एकाच्या, एकाच्या झालं की एकाच्या हातामध्ये मोबाईल लागतेच. प्रत्येकाला वेगवेगळे मोबाईल हे खूप चुकीचं आहे माहिती. आणि आमच्या इकडे जे आहे ते तीच परेशानी आहे, प्रत्येकाला वेगवेगळे आहेत. मेन पॉईंट आहे की अनलिमिटेड रिचार्ज कधी करू नये. ज्या दिवशी घरी असते त्या दिवशी तर अरे बापरे विचारूच नका, त्यांचा मोबाईल अरे बापरे हातातून अजिबात खाली पडणार नाही. आणि आज आणि त्यांना जे आहे ना तर आज सुट्टी दिलेली आहेत पावसामुळे. चला कं व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी तोपर्यंत चहा करून देते.
इकडे जे आहे तर डाळ भाताची तयारी चालू झाली आहे. डाळ लावली होती मी मुलांसाठी थोडीशी. भाजी खात नाही आहे दुसरे, काही पण करून द्या त्यांना, फक्त डाळ पाहिजे. आणि डाळ पण अशी पाहिजे की जास्त शिजलेली नाही. आणि जे आहेत मुलं घरी आहेत ना, तर मुलांना सुट्टी पण आहे. मग म्हणलं चला डाळीशिवाय दुसरं खायचं म्हणलं ना की त्यांना काही नको वाटतं. थोडासा डाळ भात केला की बरोबर खातात. इकडे जे आहे ते मी आता डाळ शिजवून घेतलेली आहे. हे फक्त जे आहे ना मुलासाठी आणि मुलीसाठीच आहे, कारण की सकाळी मी जे आहे तर वालाची शेंगाची भाजी केलेली होती, पण ते जे आहेत ना मिस्टरांसाठी. पण ही मुलं जे आहेत ना अजिबात खाणार नाही, त्यांच्यासाठी जे आहे तर मग दोघांसाठी थोडीशी डाळ बनवली आणि भात बनवला की मग त्यांचं टेन्शन जातं. तर चला मी लगेच भात लावून घेणार आहे. खाली तांदूळ काढून ठेवलेले आहेत बरं का मी. आणि इकडे डाळ तर घेतली मी शिजून, फोडणी देऊन घेणार आहे. तोपर्यंत लगेच भात घालून घेते ना. काय होतं माहिती का, यांचं टेन्शन कुठंतरी जे आहे ना निघून जातं मग मुलांचं. ज्या दिवशी ते घरी असते ना त्या दिवशी मला जे आहे ना कामाचा खूप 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 लोड असतो. डाळीला फोडणी देऊन घेते ना लगेच, नंतर रिटर्न. आणि इकडं जे आहे तर मी आता डाळीला फोडणी देऊन घेत आहे. मिरच्या घेतल्या आहेत, पण तेवढ्या जर का मिरच्या टाकल्या ना तर मुलं ते बी खाणार नाहीत, काढून टाकतात, म्हणून ते बारीक टाकते. म्हणजे ह्या मिरच्या ज्या आहेत ना अशा जर का टाकल्या ना तर ते काय करतात माहिती का, बरोबर हे करून टाकतात. इकडे भात पण झालेलाच आहे बघ. आणि जिरे मोहरी जे आहे ना तुम्ही आणि मसाला डबा घासायचा आहे, त्यामुळे जे आहे तर आणखीन घालून घेतली नाही, डब्यामध्ये घालून ठेवली नाही. खूप भरपूर मुलांचे खाण्याचे नखरे चालतात, एक झालं की एक, एक झालं.
आजी नाही तिथं बसली तुरटा पांढरा.
कोण?
आजी त्या खालून रुमाल असलं ठेव ना.
थांब ना.
काय चालू आहे तुमचं? थांबा थोडंसं. आई खाली घे काहीतरी, असं नको झोपू. थकून आली आई परवास करून, थोडासा घरचा प्रॉब्लेम होता त्यामुळे. आई किती वेळ लागला का तुम्हाला जायला आणि यायला?
या मला का बारा तास लागले बाई.
बारा तास लागले का?
हा.
सारखं गाडीमध्ये बसून पण खूप बोर होतंय ग.
इथून अकराला निघाला तर मग पाऊस लय होता, पावसामुळे गाडी थांबवावं लागत होती.
हम्म.
प्रमाणाच्या बाहेर पाऊस होता.
आई जे आहे ना, थोडा परिवारामध्ये प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे जे आहे ना थोडा परिवारामध्ये जे आहे तो प्रॉब्लेम झाला होता. आता समजून घ्या. तर आई काल जे आहे ना तर गावाला गेली होती, म्हणजे पाहुण्यांचा होता. आता काही पाहुणे इकडे राहतात, काही पाहुणे गावाला राहतात. तर मग आई काल तिकडे गेली होती. काल अकरा वाजता इथून गेली, तर रात्री अकरा वाजता पोहोचला ना तुम्ही तिथं? अकरा वाजता पोहोचले आणि आज सकाळी जे आहे ते साडेआठ वाजता आई जे आहे इकडे आलेली आहे. मग आईचा खूप प्रवास झालेला आहे आणि आता खाली झोपलेले आहे. थकून जातं ना माणूस प्रवास करून पण. असं. बघा माझी डाळ झाली आहे, दिसली का? डाळीला फोडणी देऊन झालेला आहे, पण आता बाकीचे कामं राहिलेले आहेत. इकडे जे आहे ते बघा डाळ करून झालेली आहे माझी. थोडंसं पाणी घालून घेणार आहे. काय होतं माहिती आहे का, मुलं दिसतात तसे पण हे पण खात नाहीत. काय करून द्यावं त्यांना मला हेच नाही समजत. चला डाळ शिजल तोपर्यंत. आणि हे जे आहे ते भांडे राहिले घासायचे, भांडे राहिलेले आहेत घासायचे, पूर्णच काम राहिलेलं आहे. फक्त जे आहे ना तो स्वयंपाक चालू आहे, ते पण झाला. आता डाळ भात केला, चपाती केली आहे. सकाळीच बनवली होती चपाती आणि मुलांसाठी जे आहे ना तर आत्ता बनवली आहे मी. ताजी खातात, कधी खाऊ वाटली तर खातात, नाही तर खात बी नाहीत. असं आहे माझं आजचं डेली रुटीन. कसं वाटलं ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जे आहे तर न स्किप करता पहा. आणि तुमच्या इकडं काय काय असतं बाबा हे सांगा. आमच्या इकडं जे आहे ते ह्या मुलांनी खूप ताण दिलेला आहे. आणि आता माझं जे आहे ते घरातलं पूर्ण काम राहिलेलं आहे, फक्त स्वयंपाक झालेला आहे. मुलगा बघा कसा पाठीमागे जे आहे ना दिसला का, कंटिन्यू कंटिन्यू मोबाईलवर असतो ते, असं आहे. तर चला इथंच मी जे आहे आपल्या व्हिडिओला एंड करत आहे. नक्कीच आवडला असेल तर लाईक करा. आणि आज मात्र पावसाने सुट्टी दिलेली आहे, माहीत आहे का, मुलांना सुट्टी आहे आणि पावसाने पण सुट्टी दिली आहे. बघा खूप छान वाटत आहे आज. आजचं वातावरण माझ्यासाठी जे आहे ते खूप छान आहे आणि छान वाटतं असं. हे पावसाने चिक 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 ते कसं तरी वाटत होतं. चला माझी डाळ पण उकळत आलेली आहे. तर परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि असेच भेटूया उद्याच्या असंच नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. बाय.